शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की आता वातावरणात बदल झाला आहे बंगालच्या उपसागरामध्ये नवीन वातावरण तयार झाल्यामुळे दक्षिण भारतात पावसाचं जी खंड निर्माण झाला होता उघडी निर्माण झाली होती त्या ठिकाणी आता पावसाला सुरुवात झालेली आहे शिवाय महाराष्ट्रात देखील विरळ मान्सून सरी आता सक्रिय झालेले आहेत राजस्थान गुजरात मध्य प्रदेश छत्तीसगड झारखंड ओरिसा या राज्यांमध्ये दे देखील मान्सून सक्रिय झाला आहे त्यामुळे एकूणच पावसाचं वातावरण सध्या भारतामध्ये आहे आज मात्र मान्सून विशेष प्रगती केलेली नाहीये म्हणजे अरबी समुद्राच्या दिशेने आपण जर बघितलं तर अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मान्सून एकाच ठिकाणी थांबलेला आहे तर पूर्वेकडून चांगली प्रगती झाली आहे आता बावीस तेवीस या ते दोन तारखांना मात्र एका ठिकाणी मान्सून थांबला आहे पुढील क्षेत्र हे अतिशय थोडं आहे देशाचं एक दोन तीन राज्य आता बाकी आहेत या राज्यांमध्ये देखील आता थोड्याच कालावधीमध्ये म्हणजे संपूर्ण देशामध्ये मान्सूनचं वातावरण पोहोचणार आहे आपण दररोजच्या अपडेटमध्ये मुद्दाम मेघगर्जनेसह विजांच्या कडकडस जे वातावरण देशामध्ये आहे याचा अंदाज घेत असतो आपण कालपर्यंत असं बघितलं होतं की महाराष्ट्रामध्ये मेघगर्जना होत नव्हती परंतु आज पूर्व वीदर्व, विदर्भ किंवा विदर्भाच्या बहुतांश भागात मेघगर्जनेसह पाऊस होतोय त्यामुळे आपण जे म्हणालो की कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरणाची दिवस आता सुरू झाले आहेत आणि यालाच मान्सून सेट होणं असं मी म्हणतो सध्या राजस्थानमध्ये गुजरातमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होतोय मध्य प्रदेशमध्ये होतोय छत्तीसगड ओरिसा झारखंड बिहार पश्चिम बंगाल आणि अशा अनेक राज्यांमध्ये सध्या मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे विशेष म्हणजे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जी काही पावसाळी परिस्थिती आहे ते उगमस्थान आहे या ठिकाणावरून वेगवेगळ्या सिस्टम तयार होतात आणि त्यामुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण असणं हे पावसाचा खंड निर्माण न होण्यासाठी महत्त्वाचं आहे उद्या पावसाचं वातावरण कुठे असू शकतं चोवीस तारखेला या संदर्भातला जे फेज मॉडेलचा अंदाज बघतोत आपण कोकणामध्ये पावसाच्या सरी होणं साहजिक आहे उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि संपूर्ण विदर्भात देखील पावसाची नोंद होऊ शकते असा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे या अंदाजामध्ये एक बदल आता असा झाला आहे की पंचवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भात जर सक्रिय झालं तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे या दरम्यान कोकण किनारपट्टीला देखील मुसळधार पावसाच्या सरी होऊ शकतात असा अंदाज कायम आहे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या उत्तरेला अकोला अमरावती बुलढाणा अगदी नागपूरपर्यंत पावसाळी परिस्थिती सविस्रय असू शकते कोकणातील पावसाळी वातावरण कायम आहे कोकणात सत्तावीसलाही पावसाचं वातावरण आहे आपण असं बघितलं की सत्तावीस जी ला जीएफएस मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं होतं परंतु तो अंदाज आता या ठिकाणी मागे आलेला आहे एकोणतीसलाही पावसाळी वातावरण नाही आहे तीस तारखेला पुन्हा पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आहे एक तारखेपासून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पुन्हा पावसाळी वातावरणाची शक्यता वाढणार आहे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी परिस्थिती दोन तारखेला असत तीन तारखेला पुन्हा विदर्भात जोरदार मुसळधार पाऊस काही भागात होऊ शकतो कोकणात देखील जोरदार सरी राहतील उत्तर महाराष्ट्र मराठवाडा यामध्येही विरळ पावसाची शक्यता आहे जे एफ एस मॉडेल हे एवढंच महत्वाचं आपल्याला इ सीएमडब्ल्यू मॉडेल आहे महाराष्ट्रामध्ये या मॉडेलचा जे एफ एस पेक्षा अधिक प्रभाव असतो उद्या चोवीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवले इतर तर थोडी हलक्या सरी असती पंचवीस तारखेला आपण उत्तर महाराष्ट्र विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण बघतो सव्वीस तारखेलाही कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे सत्तावीसलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असणार आहे अठ्ठावीस तारखेला आपण बघतो देशामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे परंतु अठ्ठावीस एकोणतीसला महाराष्ट्रात फारसं वातावरण नाही आहे तिसला देखील मोठं पावसाळी वातावरण आहे परंतु त्याचा पूर्ण पूर्व आणि उत्तर भारत असा प्रभाव आहे आणि अख्खा अर्धा भारत प्रभावी झालेला आहे पावसाने मात्र अर्ध्या भारतामध्ये वातावरण नाही आहे एक तारखेला मात्र हे वातावरण बदलून म्हणजे तीव्र कमी दाबा त्याचं रूपांतर ओरिसाच्या दरम्यान होईल आणि मध्य प्रदेश छत्तीसगड ओरिसा याचं काही वातावरण हे एक तारखेलाच पूर्व विदर्भावर परिणाम करेल दोन तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात आत्ताच्या अंदाजानुसार कारण हा अंदाज दूरचा असतो बदलतो पूर्व विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र आणि कोकण मुसळधार पाऊस होणार आहे आणि हाच अंदाज आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे तीन तारखेलाही उत्तर महाराष्ट्र कोकण आणि विदर्भाच्या उत्तरेकडून मुसळधार पाऊस असेल चार तारखेला हे वातावरण गुजरात आणि मध्य प्रदेशवर सरकेल मात्र दरम्यान विदर्भात हलक्या सरी आणि कोकणात मुसळधार पाऊस असं वातावरण राहणार आहे पाच तारखेलाही पूर्व विदर्भात आणि कोकणात पावसाच्या जोरदार सरी असणार आहे या मॉडेलमध्ये आपण बघतो की जवळपास या सर्व विभागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र साधारण या आठ दहा दिवसामध्ये येणार आहे आणि त्याचबरोबर कोकणामध्ये जी पावसाळी परिस्थिती आहे ती आहेच आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती कायम आहे आज देखील विदर्भाच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे पेरणीयोग्य पावसाची परिस्थिती पूर्व विदर्भात तयार होते आहे कोकणात देखील जोरदार सरी चालू आहेत विशेष म्हणजे मला नाशिक जिल्ह्यातून जे फोन आलेत पाऊस कधी उघडेल म्हणजे नाशिक जिल्ह्यात सातत्याने पावसाची संततधार चालू आहे या ठिकाणी पेरण्या अजून होऊ शकलेल्या नाहीत अतिपावसामुळे आणि मी पर यापूर्वीच्या अनेक अंदाजांमध्ये असं सा सांगायचा प्रयत्न केला होता की सर्वदूर महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं विदर्भातही पावसात जोर राहणारे मराठवाड्यात राहणारे पश्चिम महाराष्ट्रात राहणारे मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं सर्वत्र उद्या चोवीस तारखेला पावसाळी परिस्थिती राहील असा अंदाज आहे एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर सरकत असल्यामुळे नंदुरबार धुळ्यामध्ये देखील पंचवीस तारखेला पावसाळी प्रमाण वाढेल पंचवीस तारखेला देखील विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते असा अंदाज आहे सव्वीस तारखेलाही पूर्व विदर्भात काही जिल्ह्यात पावसाची जोरदार परिस्थिती असू शकते सत्तावीस तारखेला सकाळीच पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे सत्तावीसला मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकण असं देखील पावसाळीतून राहण्याची शक्यता आहे हलक्या सरींचे अठ्ठावीस तारखेला देखील मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकण असं पावसाळी परिस्थितीचा अंदाज आहे थोड्या प्रम फार प्रमाणात अठ्ठावीसलाही मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे तीस तारखेला देखील मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळीतून राहणार आहे विदर्भाच्या काही भागात मोठी पावसाळी परिस्थिती एक तारखेला सकाळीच असणार आहे आणि आपण बघतो ती एक तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा जो प्रभाव कमी झालेला होता तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि मराठवाडा विदर्भ कोकण असं हे पावसाळी वातावरण असेल उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र याचा पूर्व विदर्भात सर्वाधिक जोर असेल एक दाबाचं क्षेत्र एक दोन तारखेला मध्य प्रदेश छत्तीसगड ओरिसा असं सरकत आहे त्यामुळे पूर्व विदर्भात आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात त्याचा प्रभाव राहील आत्ताच्या वातावरणानुसार आपण बघतो की विदर्भामध्ये याचा अधिक प्रभाव मुसळधार पावसाच्या स्वरूपात राहू शकतो आपण बघतो तू मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र विदर्भ कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला दोन तारखेला बघायला मिळणार आहे तीन तारखेला गुजरातवर जरी सरकलं तरी नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील थोडं तीन तारखेला देखील पूर्व विदर्भात नागपूर भंडारा गोंदियामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे चार तारखेला देखील विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ कोकण सर्व दूर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे याही काळात विदर्भात पावसाचा जोर असेल पाच तारखेला देखील महाराष्ट्रात ता पावसास अनुकूल परिस्थिती आहे म्हणजे जुलैच्या पहिल्या पाच दिवस महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मान्सून सरी होणार आहेत अगदी दूरवर सात तारखेपर्यंत आपण जरी अंदाज बघितला तरी जुलैत पावसाची शक्यता कायम आहे मात्र दूरवरचे अंदाज बदलतात त्यामुळे आपण त्यावर फार भर देत नाहीत पहिल्या दहा दिवसातील अंदाजावरच आपण अधिक भर देतो मात्र तरी देखील आपण असं बघतो की जी पावसाची गरज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आहे ती हलक्या ते मध्यम सरी ज्या अठ्ठावीस तारखेपासून होणार आहेत त्यात पूर्ण होईल पेरणीयोग्य पाऊस पुढील जुलै महिन्याच्या पहिल्या पाच दिवस आहे ज्या भागात पेरण्या झाल्या नाहीत त्यांच्यासाठी त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजा